श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज फायनली दिवस आलेला आहे तो बॅग पॅकिंग करण्याचा. हॉस्पिटलला केव्हा पण जावं लागेल, त्यासाठी मी आज बॅग पॅक करणार आहे. आता मला 39 वीक स्टार्ट आहे आणि अचानक कधी पण लेबर पेन स्टार्ट होऊ शकतं आणि तेव्हा गडबड व्हायला नको, कारण की मिस्टर आणि मी दोघंच आहोत. जेव्हा मला त्रास चालू होईल तेव्हा त्यांना समजणार नाही की काय करावं, म्हणून त्यासाठी मी अगोदरच बॅग पॅक करून ठेवते. हॉस्पिटलमधून मला एक फॉर्म दिलेला आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म. म्हणजे आपण जेव्हा डिलिव्हरीला जातो त्याच्या अगोदरच हा भरून तो द्यावा लागतो आणि तो आम्ही भरून ठेवलेला आहे फॉर्म. त्यामध्ये आपला त्यांनी सगळं खूप इन्फॉर्मेशन दिली आहे, सांगते तुम्हाला मी आता. नॉर्मल डिलिव्हरी पॅकेज, सिझरिंगचं पॅकेज आहे, सगळे चार्जेस आहेत. जनरल वॉर्डचे किती, डिलक्स रूमचे किती, सुपर डिलक्स रूमचे किती, सगळे जे चार्जेस सगळे दिले ते आपण फिलअप करून तेव्हा द्यावं लागतं, कारण की अचानक गडबड होते. त्यासाठी त्यांनी आम्हाला अगोदरच फॉर्म दिलेला आहे आणि आम्ही तो फॉर्म फिलअप केलेला आहे. तर जेव्हा जाईल तेव्हा हॉस्पिटलमध्ये देऊ. आणि इथे लिहिलेलं आहे बाळासाठी काय काय घेऊन यायचं, वाटी, चमचा, गुंटाळायला कपडा आणि गरम कपडे, हे असं इथे लिहिलेलं आहे. आणि आईसाठी फिडिंग गाऊन, पॅन्टी, टॉवेल, बाळासाठी छोटी मच्छरदाणी, हे त्यांनी तर सांगितलेलं आहे. एवढं दिसते का तुम्हाला? नाही दिसणार क्लिअर एवढं. आणि हा त्यांनी फॉर्म दिला आहे. त्याचबरोबर इथं आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन या लिहिले आणि हे सगळं ठेवलं आहे रेडी करूनच. हे माझं मिस्टरांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आहे आणि हा फॉर्म आहे रजिस्ट्रेशन, हे सगळं एकत्र ठेवलं आहे. आणि त्याचबरोबर ही हॉस्पिटलची फाईल, हे सगळं मी एका कॅरीबॅगमध्ये ठेवलं आहे, म्हणजे नंतर घेऊन जायला इझी पडेल यासाठी. आणि आता आपण सगळं सामान या बॅगमध्ये भरणार आहोत. दाखवते आता मी तुम्हाला काय काय घेतले ते. हे घेतलेत बाळासाठी ड्रेस, कॉटनचे आहेत, दोन घेतलेत. हे ब्लँकेट आहे छोटंसं बाळासाठीच. हे वाटी चम्मच, हे काही कॉटनचे कपडे आहेत. हा मोठा कपडा घेतला बाळाला गुंडाळण्यासाठी, कॉटनचाच आहे हा पण. हे मला बांधण्यासाठी स्कार्फ. हे दोन मी फिडिंग गाऊन घेतलेले आहेत. आणि मी हा टॉप मीशोवर मागवलेला आहे, फिडिंग कुर्ती आहे.
इथून याला झिप आहे. फिडिंग कुर्ती आहे ही. दोन मागवलेले आहेत. अजून ही इकडे एक आहे. ह्या दोन्ही घेऊन जाणार नाही, फक्त मी एकच घेऊन जाणार आहे. हे एक आहे, कारण खूप सामान होऊन जाईल मग बॅगमध्ये, त्यासाठी मी एकच घेऊन जाणार आहे. आणि गाऊन दोन घेतलेत. टॉवेल घेतला आहे माझ्यासाठी. ही एक मी पॅन्ट घेतली, नाईट पॅन्ट. सगळ्यात इम्पॉर्टंट पॅड्स हे घेतलेत. आणि ह्या पॅन्टी आहेत माझ्या. आणि मी हे सगळं दोन्ही एकत्रच एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवणार आहे, कारण की ते नंतर काढायला इझी पडेल. मी हे दोन्ही एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवते. आणि हे चप्पल घेतलेत मी हॉस्पिटलमध्ये घालण्यासाठी आणि घरी पण सॉक्स पण घेतलेत. आणि हे आहे बाळासाठी धोपटी. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला माहीत नाही, पण आमच्याकडे धोपटी म्हणतात. मी घेतले दोन. हे समरचेच आहेत धोपटे, नवीन नाही आहे. आता सासूबाईंनी शिवून घेतलेले आहेत, त्या येणार आहेत घेऊन, तेव्हा मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं. एक दोन तीन घेतले धोपटी. डेटॉल घेतले, कोलगेट ब्रश. मेकअप सामान काही घेऊन जाणार नाही. सगळ्यांचे बघितले मी खूप सारे व्हिडिओ आणि खूप सारे लेडीज मेकअप सामान घेऊन जातात. मला नाही आवडत असं काय. फक्त मी फेअर लवली एवढे कसं घेतलेले आहे. आणि हा साबण घेतला आहे. ही पावडरचा डबा घेतलेला आहे बाळासाठी. आणि आता हे आम्हाला सगळ्या बॅगमध्ये पॅक करायचं आहे. जेवढं माझ्याकडे अवेलेबल आहे तेवढं घेतले. अजून खूप सारे बाळाचे प्रोडक्ट घ्यायचे आहेत, पण तिथं हॉस्पिटलमध्ये मेडिकल आहे, त्याच्यामध्ये ते आहे. डॉक्टर जेव्हा सजेस्ट करते की तुम्ही कोणता प्रोडक्ट यूज करा, ते सांगतील तसं आम्ही ते प्रोडक्ट घेणार आहोत. कारण की हॉस्पिटलमध्येच मेडिकल असल्यामुळे काही असा प्रॉब्लेम नाही की बाहेर जावं लागेल. आणि घरापासून हॉस्पिटल फक्त 15 मिनटावरती आहे. जरी काही सामान आणायचं असेल तर मिस्टर येऊन घेऊन जातील. उगाच सगळं भरून बॅग, 2-3 बॅग घेऊन जाण्यात काहीच अर्थ नाही, कारण की रूम पण छोटा छोटा असतात आणि खूप मग तिथं गर्दी होते. अजून हे एक बुक राहिलं. हे जेव्हा आपण प्रेग्नन्सीमध्ये TTचं इंजेक्शन घेतो ते असतं बुक, जे अशा आपल्या अशा बाई असतात गावच्या, त्या देतात. आणि हे माझं गावाकडचंच आहे, कारण की मी पहिलं वॅक्सिन गावालाच घेतलेली, TTचं इंजेक्शन ते. आणि आता डिलिव्हरीनंतर बाळाला पण देतात वॅक्सिन, त्यासाठी त्याची नोंद ठेवण्यासाठी हे पण आपल्याला कंपल्सरी घ्यावं लागतं. आणि हे मी त्यामध्ये अशी कॅरीबॅगमध्ये टाकायचं विसरली, मग आता आत्ता आठवलं, मी तुम्हाला सांगते. घेतलं असं थोडंफार सामान अजून राहिलेलं आहे. तर सासूबाई येणार आहेत गावावरून, तेव्हा ते घेऊन येणार आहेत काही कॉटनचे कपडे, धोपटी वगैरे. त्यांनी कुचडी शिवले बाळासाठी, ती ते आले पण ते पण घ्यायचं आहे. आणि हे एक ब्लँकेट घेतले मोठंवालं.
म्हणजे मला हॉस्पिटलमध्ये त्यासाठी मी घेतले. अजून काही राहिलं असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा. बरंच काही सामान राहिलं अजून. आता सासूबाई आल्यानंतर त्या काय आणतात बघूया. त्याच्या अगोदर डिलिव्हरी झाली तर त्यासाठी मी सगळे एवढे तयार करून ठेवले. त्या आल्यानंतर मग आता येणार आहे 2-4 दिवसात त्या, तेव्हा आपण परत एकदा बॅग पॅकिंग करूया. तुम्हाला दाखवते मग ते आले की. मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा मला सांगा तुम्ही नक्कीच. आणि काय राहिलं असेल तरी सुद्धा कमेंट करून सांगा. भेटू मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.